आपल्या चॅनल आपली बातमी अक्षय ऊर्जेचा वापर ही काळाची गरज आहे आपल्या घराच्या छतावर सौर ऊर्जा ऊर्जा संयंत्रे तसेच महापालिका क्षेत्रातील नागरिकांनी कार्यक्षम एल ईडी लाईट फॅन आणि फायव्ह स्टार रेटिंग घरगुती वीज उपकरणांचा वापर करून ऊर्जा बचत करावी असं प्रतिपादन महापालिका आयुक्त विनोद गोयल यांनी केलंय महापालिकेच्या विद्युत विभागामार्फत महापालिका मुख्यालयाच्या प्रांगणात अक्षय ऊर्जा दिनानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात बोलताना त्यांनी हे प्रतिपादन केलंय त्यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे विद्युत निरीक्षक भूषण मानकामे महापालिकेच्या शहर अभियंता अनिता परदेशी उपायुक्त संजय जाधव कांचन गायकवाड विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत भागवत उप अभियंता भागवत पाटील जितेंद्र शिंदे इतर अधिकारी व विद्युत विभागातील कर्मचारी वर्ग उपस्थित होता आज वीस ऑगस्टला आपण अक्षय ऊर्जा दिवस साजरा करत असतो आज आपल्या विद्युत विभागामार्फत आम्ही के डी एम सी जे करत आहे त्याच्याबद्दल जनजागृतीकरिता काही पॅम्फलेट्स आणि पोस्टर्स चा अनावरण केलेलं आहे आजच्या दिवशीनिमित्त मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त अक्षय ऊर्जाचा वापर करावा आपल्या घरचे जेवढे काही इलेक्ट्रिक कन्जम्शन आहे त्याच्यामध्ये एफिशियन्सी आणण्याकरिता आपण ई डी ट्यूब्सचा वापर एफिशियंट एप्लायन्सेस आणि एफिशियंट सिस्टमचा वापर करण्याचा प्रयत्न करावा त्याचबरोबर रूफटॉप सोलार करण्याकरिता आपण प्रयत्नशील राहिले तर नक्कीच उपयुक्त राहणार एवढंच नाही तर सर्व आस्थापना सर्व कार्यस्थल तिथेही आपण एनर्जी एफिशियंट सिस्टम्स आणि सोलारचा जर वापर केला तर नक्कीच पर्यावरणवर दुष्परिणाम होणारी जी गोष्टी आहेत त्याच्यावर आपण आळा घालू शकतो आणि ग्रीन एनर्जी आणि क्लीन सिटी करण्याकरिता आपला एक जे पाऊल आहे ते आपण पुढे घेऊन जाऊ शकतो <prosati> आता आम्हाला जे माहीत आहेत की आपले जेवढे कार्यालय आहेत त्याच्यामध्ये वॉर्ड ऑफिसेस आहेत आणि आपला हेडक्वार्टर्स आहेत तिथेही आपण सौर ऊर्जा प्रकल्प म्हणजे उभे केलेले आहेत यावर्षी आपण जवळजवळ पंधरा शालांमध्ये सी एस आर चे माध्यमातले सोलार युनिट्स तयार केले ते नेट मीटरिंग करून झिरो बिल करायचे असा आपण संकल्पना घेऊन पुढे केलेल्या आहेत त्याचबरोबर आपली जेवढी स्ट्रीट लाईट्स आहेत जवळजवळ अठ्ठावीस हजार स्ट्रीट लाईट्स आपण एलईडी वर कन्व्हर्ट केलेत तर मोठ्या प्रमाणात आपण एनर्जी एफिशियन्सी आणि सोलारवर काम केलेलं आहे मोठ्या संख्येने त्या ठिकाणी बचत झालेली आहे इनफॅक्ट एक आपल्या जे पाणी पुरवठ्याचे जे केंद्र आहेत वॉटर ट्रीटमेंट प्लांट तिथेही आपण सोलार केलेला आहे आणि यापुढेही डी पी सीचं फंड असो शासनाचा फंड असो किंवा आपलं महानगरपालिकाचा फंड होतो आणि तेवढंच नाही तर सी एस आपण जास्तीत जास्त सोलार करण्याचा प्रयत्न करतोय पण जसं मी सांगितलं की हे सगळं महानगरपालिका करत आहे पण जे खाजगी क्षेत्रामध्ये स्थापना आहेत रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्सेस आहेत घर आहेत त्यांनीही जर सोलार केलं तर म्हणजे मोठ्या संख्येने आपण आ, क्लीन एनर्जीचा वापर करू शकतो